काय सांगाल तुम्ही आजच्या बैठकीबाबत काय सांगाल?
निश्चितपणे आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे तो शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं तेच आहे की निवडणुकीच्या समोर पाणी सोडलं गेलं, म्हणजे इथंच नसेल, एन आर बी सीचंच नाही तर टेंभू म्हैसाळसारख्या योजनेचं सुद्धा तालुक्या सांगोला तालुक्यामध्ये पाणी सोडलं गेलं आणि शेतकऱ्यांना एक गाजर दाखवण्याचा प्रयत्न प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्र लोकप्रतिनिधीच्या दबावापोटी केलेला आहे. ज्या दिवशी प्रचार यंत्रणा संपली, म्हणजे प्रचार संपला पाच तारखेला, सात तारखेला मतदान होतं, पाच तारखेच्या संध्याकाळीच पाणी बंद झाला सांगोला तालुक्यातल्या योजनेचं. आणि हे कुठंतरी दिसून येतंय की ह्याच्या मागं राजकीय दबाव आहे आणि निव निवडणुकीच्या पुढं गोरगरीब शेतकऱ्यांची ही फसवणूक केली जाते. आज या ठिकाणी निर्णय असा झालेला आहे की अकरा तारखेला, हा, सोमवारी तेरा तारखेला फलटण या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपण ऑफिसवरती जनआंदोलन उभा करतोय. जर लवकरात लवकर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल नाही घेतली तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्याला संपूर्ण प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील. हे आंदोलन हे गोरगरीब शेतकऱ्यांचं आहे, त्यांच्या जीवाचा मरणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ज्या बागा वीस वीस वर्षापासून डाळिंबाच्या बागा काही आमच्या तालुक्यातल्या जिवंत आहेत त्या बागा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहेत. ह्या पाणी न मिळण्यामुळे फक्त सहा महिन्याचा तोटा नाही शेतकऱ्यांचा, तर हा काही वर्षांचा तोटा आहे. शेतकरी पुढच्या दोन वर्षामध्ये उबदारी येणार नाही अशी परिस्थिती या तालुक्यात पिकाच्या पाण्याची झालेली आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये टँकर मंजूर आहेत, पण इथल्या प्रशासकीय अधिकारी लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन गोरगरीब शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे आणि त्याची दखल प्रशासकीय अधिकारी वेळेत घेत नाही. याच्या इतकी दुर्दैवी परिस्थिती मागच्या साठ वर्षामध्ये तालुक्यामध्ये कधीही नव्हती आणि पाण्यासाठी राजकारण किंवा पक्षपातीपणा कधीही स्वर्गीय आबासाहेबांनी केलेला नाही. याचं दुर्दैव आमच्यासारख्या तरुणांना वाटतं. निश्चितपणे शासन लवकरात लवकर याची दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही घेतली तर जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी उपाययोजनामध्ये शासन कमी पडतंय, प्रशासन यंत्रणा कमी पडते असा एक आरोप केला जातोय, काय सांगाल याबाबत?
निश्चितपणे प्रशास हा दुष्काळ हा मानवनिर्मित दुष्काळ आहे, हाच माझा प्रथमतः आरोप आहे. कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं असतं तर हा प्रश्न निर्माणच झाला नसता. मी मगाशी सांगितलं की दुष्काळ आवडे सर्वांना हे पी साईनाथांचं एक पुस्तक आहे, ते निश्चितपणे आपण सर्वांनी वाचणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस बऱ्याचशा सुखसुविधा शासनाकडून राबवल्या जातात आणि त्यामागं काहीतरी पैसे लुटण्याचा मार्ग सोपा होतो इथल्या लोकप्रतिनिधींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आणि त्याच्यासाठीच पाणी असताना नियोजन व्यवस्थित न केल्यामुळं या ठिकाणी मानवनिर्मित दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एकीकडे तुमच्या लाभ क्षेत्रामध्ये अन्याय होतोय आणि राजकारणासाठी पाण्याचा वापर केला गेला असा आरोप होत असताना दुसरीकडे नोव्हेंबर महिन्याच्या तीस तारखेला साठ टक्के प्लसमध्ये असणारं उजनी धरण आज मायनस पन्नास टक्क्यापर्यंत चाललेलं आहे. उजनीचं नियोजन गोंधळलेलं आहे असा एक आरोप होतो आणि या पाठीमागं निश्चितपणे काहीतरी षडयंत्र आहे असंही म्हटलं जातं. काय वाटतं आपल्याला?
मी तुम्हाला नाव सांगत नाही, पण एका या राज्याच्या मंत्रिमंडळातल्या संबंधित मंत्र्यांचे घरचे आले होते पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आणि नदीमध्ये पाणी असलं पाहिजे या कारणाने नदीमध्ये पाणी सोडलं गेलं. त्यावेळेस शेतकऱ्यांना गरज होती की नाही हे बघितलं नाही. म्हणजे एवढं त्या मंत्री महोदयांच्या घरच्यांची म्हणजे चापलुकसी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेली असा माझा आरोप आहे. आणि त्याच कारणाने आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हे नियोजनाचा अभाव आहे. आणि निश्चितपणे ते उजनीचं पाणी कुठं गेलं हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात आणि सुज्ञ पत्रकार आहात.
तेरा तारखेला फलटणला आंदोलन करणार आहे, त्याची दिशा काय असणार?
तेरा तारखेला जन आंदोलन फलटणला हजारोच्या संख्येने उभं राहतंय. सांगोला तालुका, माळशिरस तालुका आणि पंढरपूर तालुक्यातून हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित असणार आहेत. निश्चितपणे शा प्रशासकीय अधिकारी त्यामध्ये भाग घेऊन लवकरात लवकर मार्ग काढतील आणि समजा त्यांनी दुर्लक्ष केलं तर कायदा आणि सुव्यवस्था चा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, त्याला जबाबदार हे प्रशासकीय अधिकारी राहतील.
धन्यवाद.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.